जाऊ. लेफ्टची सॉलिड लाईन फॉलो करा. ब्रेक कव्हर करा आणि गिअर डाऊन करून टाका. आता थोडासा ब्रेक पुश करा. घ्या इकडे गाडी, डावा हात. सवयी बदलायला थोडासा वेळ लागेल पण होईल. लेफ्टची लाईन. हां, आता ब्रेक कव्हर करा. आता ज्यावेळेस आपल्याला एखादी गाडी ओव्हरटेक करते ना, तर त्यावेळेस आपण ॲक्सिलेटर बिलकुल करायचा नाही.
हं. हां.
आपला पाय जो आहे तो ब्रेकवर आला पाहिजे. ओके.
हं, हं.
ज्यावेळेस आपण ब्रेकवर पाय घेतो तो ऑटोमॅटिकली आपल्या गाडीचा स्पीड काय होतो, कमी होत असतो, ठीक आहे ना?
हं.
त्यामुळे त्या गाडीला ती इझिली पुढे जाऊ शकते. द्या ॲक्सिलेटर वाढवा. राईटचा डिवायडर गाईड करा. टाका थर्ड. ब्रेक कव्हर, जाऊ द्या. द्या ॲक्सिलेटर. तर तो एकदा तो ड्राईव्ह झाला ना की मग बराचसा फरक पडतो. व्हेरी गुड. जाऊ दे, असते असते. गिअर टाकायची गडबड करू नका. पहिली गाडी तुमची स्ट्रेट जाऊ द्या, स्ट्रेट होऊ द्या. राईटला पहा, राईटची गाडी पहा. ओके ओके. आता टाका सेकंड. लहान मुलगा बघा सायकलवाला.
हो.
जाऊ द्या. ओके. डीमार्टच्या तिथून लेफ्ट घ्यायचं आहे आपल्याला.
हं.
लेफ्ट इंडिकेटर दिला, ब्रेक पुश करा.
हाच ना?
ब्रेक, हां, ब्रेक पुश करा, ब्रेक पुश करा, ब्रेक फर्स्ट गिअर शिफ्ट करा. आता इथं खड्डे आहे बघा खाली, आहे की नाही? मग आता ह्या केसमध्ये काय होतं, सेकंडमध्ये गाडी जर घेतली तर आपटणार आपली गाडी.
हं.
त्यामुळे इथं फर्स्ट गिअरचा वापर करायचा. व्हेरी गुड. जाऊ द्या, आरामशीर जायचं आता. फक्त आता मी काल जे सांगितलं,
हां.
ब्रेक कव्हर ठेवा. ओके. आता गिअर चेंज करायची गडबड करू नका, सरळ जाऊ द्या पहिली राईट लेनला.
आता टाका सेकंड. RPM खूप होतो, तो RPM कमी झाला पाहिजे. राईटची जी व्हाईट लाईन आहे तिला गाईड करा.
हां.
राईटची व्हाईट लाईन.
सर, RPM खूप होतं म्हणजे?
जास्त ॲक्सिलेटर दाबला जातो,
बर.
त्यामुळं तुम्हाला ॲव्हरेज कमी मिळणार. समजा नॉर्मल तुम्हाला घरामध्ये समजा सर गाडी चालवत असतील, त्यांना समजा 18, 19, 20चा जर ॲव्हरेज मिळत असेल तर तुम्हाला 15-16चाच ॲव्हरेज भेटणार.
हं.
तो फरक पडतो, बाकी काय नाही.
बापरे!